नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं fashion and style या मराठी चॅनलवर. आज आपण बघणार आहोत टॉप्स प्रकारातले सुंदर आणि ट्रेंडी गोल्ड कानातले. या कानातल्यांमध्ये तुम्हाला स्टोनवर्कसह डिझाईन केलेले आकर्षक प्रकार पाहायला मिळतील आणि युनिक डिझाईन पाहायला मिळतील. खास गोष्ट म्हणजे हे कानातले लहान मुलींपासून महिलांपर्यंत सगळ्यांनाच वापरण्यास योग्य आहेत. या कानातल्यांवर यांची प्राइस देखील मेन्शन केली आहे. हे लेटेस्ट कानातले तुम्हाला खरेदी करायचे असल्यास अधिक माहितीसाठी तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये विचारू शकता. हलक्या वजनाचे आणि स्टायलिश डिझाईन्स तुमच्या लुकला साधेपणातही खास सौंदर्य देतील. दैनंदिन वापरासाठी तसेच ऑफिससाठी हे कानातले परिपूर्ण आहेत. या टॉप्स कानातल्यांमध्ये हलक्या वजनात स्टोन वर्कच्या अत्यंत आकर्षक डिझाईन्स तयार करण्यात आल्या आहेत. यामुळे या कानातल्यांना एक रिच लुक मिळतो. विशेष म्हणजे या डिझाईन्स लहान मुलींपासून ते महिलांपर्यंत कोणालाही शोभून दिसतात. दैनंदिन वापरासाठी आणि सोयीस्कर कमी किमतीत डिझाईन शोधत असाल तर या प्रकारातील कानातले तुमच्यासाठी योग्य ठरतील. तुम्हाला हे टॉप्स कानातले कसे वाटले? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या fashion and style चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच सुंदर आणि नवीन डिझाईन्ससाठी फॅशन अँड स्टाईलसोबत कनेक्टेड राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.